निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुणे शहर अनेक महत्त्वाच्या गोष्टींनी समृद्ध आहे. पुण्याला शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक वारसा लाभलेला आहे. अनेक मोठ्या आणि ऐतिहासिक वास्तू देखील पुण्यात आहेत. त्या मोठ्या वास्तूंबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता आपल्याला पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यासह आगाखान पॅलेस यांसारख्या मोठ्या वास्तू आता दत्तक देण्यात येणार आहेत. केंद्रीय पुरातत्व खात्याने ऐतिहासिक वारसा स्थळांबाबत नवी योजना तयारी केली आहे. या योजनेअंतर्गत आता पुणे शहरासह जिल्ह्यातील एकूण पाच ऐतिहासिक वारसा स्थळे दत्तक घेता येणार आहेत. पुरातत्व स्थळांच्या संवर्धनासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाकडून अडॉप्ट अ हेरिटेज ही खास योजना तयार करण्यात आली आहे. पुण्यातील कोणत्या वास्तू घेता येणार दत्तक? शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, लोहगड, कार्ला लेणी आणि भाजे लेणी. पुण्यातील या प्राचीन पुणेकरांना आवडणाऱ्या पाच मोठ्या वास्तू आता तुम्हाला दत्तक घेता येणार आहेत. केंद्र सरकारच्या अडॉप्ट अ हेरिटेज या योजनेच्या अंतर्गत आता तुम्हाला किंवा तुमच्या संस्थेमार्फत पुण्यातील पाच प्राचीन वास्तूंचं संवर्धन करू शकता येणार आहे. शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, कार्ला भाजे लेणी आणि लोहगड या पाच प्राचीन स्थळांचं संवर्धन करण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाने निवड केली आहे. त्यामुळे आता या पाचही स्थळं दत्तक घेता येणार आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.